HMPV पार्श्वभूमीवर आरोग्य विभाग आता अलर्ट मोडवर गेलाय. धुळ्यातील शासकीय महाविद्यालयात समिती गठीत करण्यात आली. तपासणी किट, पुरेसा औषध साठा ठेवण्याचे आदेश आता देण्यात आलेत. HMPV विषाणूच्या पार्श्वभूमीवर धुळ्याच्या भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अलर्ट मोडवर आलेलं आहे. वैद्यकीय मंत्र्यांच्या आदेशानुसार रुग्णालयात एक समिती गठीत करण्यात आली आहे. तसेच सर्व विभागातील प्रमुखांना देखील तयारीनिशी राहायच्या सूचना देण्यात आल्यात. यासह रुग्णालयात तपासणी किट तसेच पुरेसा औषध साठा उपलब्ध केला असून नागरिकांनी देखील घाबरण्यासारखं कारण नाही, फक्त काळजी घेण्याचं आवाहन भाऊसाहेब हिरे शासकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठाता अजित पाठक यांनी केलंय.
माननीय मंत्री महोदयांनी सक्त निर्देश दिले की सदरील व्हायरसच्या ट्रीटमेंटसाठी टेस्ट किटची कमतरता भासू नये, औषधांची कमतरता भासू नये व औषधांची कमतरता, टेस्ट किटची कमतरता जर भासलीच तर माननीय जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधून औषधं आणि टेस्ट किट उपलब्ध करून द्यावे, गरज पडल्यास स्क्रीनिंग वाढवावे व सदरील रुग्णांसाठी स्वतंत्र रुग्ण कक्ष तयार करण्यात यावा.